नमस्कार, ज्योतिष रेसिपी 15 मध्ये आपले स्वागत आहे. आज मी गाजराचा हलवा बनवणार आहे. त्यासाठी मी मोठे मोठे गाजर धुवून कोरड्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत. गाजराचा हलवा खिसून करायचं म्हटले की मोठे मोठेच गाजर घ्यायचे. इथे गाजराचे शेंडे काळे पडले आहेत म्हणून मी चाकूने कट करून घेत आहे. तुमच्याकडे जर बारीक गाजर असतील तर तुम्ही त्याचे छोटे छोटे तुकडे करून चॉपरमध्ये बारीक करून घेऊ शकता किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचे तुकडे करून ग्राइंड करून घेऊ शकता. तुम्हाला गाजर खिसायला वेळ नसेल तर तुम्ही अशा मोठ्या मोठ्या गाजरांचे छोटे छोटे तुकडे करून चॉपरमध्ये बारीक करू शकता किंवा मिक्सरच्या भांड्यामध्येही ग्राइंड करून घेऊ शकता. गाजर जर खिसून घ्यायचे असल्यास गाजर तुम्ही मोठेच घ्या आणि अशा पद्धतीची डब्याच्या आकाराची खिसणी जर वापरली तर गाजर पटकन खिसून होतात. ज्यांना जॉब करायचा आहे, वेळ नाही आहे, त्यांनी चॉपरचाही वापर केला तरी चालतो, नाहीतर अशी डब्याच्या आकाराची खिसणी घेतली तरी चालते. गाजर खाल्ल्याने आपल्या आरोग्यासाठी ते चांगलेच आहे. गाजर हे आपल्या डोळ्यासाठी खाल्लेले चांगले राहते, डोळ्याची नजर तेज राहते. गाजराचे काय फायदे आहेत ते मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल. गाजराची चव हलकीशी गोडच असते, ते आपण जेवण करतानाही खाऊ शकता. लहान मुले तर असेच हातात घेऊन खातात. गाजराची खीर कशी बनवायची हा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच अपलोड करेल. गाजराची खीर खूप टेस्टी होते. दुधी भोपळ्याचा हलवा कसा बनवायचा अशी मला कमेंट आली होती. दुधी भोपळ्याच्या हलव्याची रेसिपी ही मी लवकरच चॅनलवर अपलोड करेल, त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावा लागेल. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट होणारी आणि खूपच टेस्टी होणारी ही आजच्या गाजराची रेसिपी आहे.
एक एक करून सगळे गाजर खिसून घ्यायचे. गाजराचा हलवा बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहू. खिसलेले गाजर, 2-3 चमचे तूप, वेलची पूड, कट केलेले ड्रायफ्रूट्स, साखर आणि दूध. गॅस पेटून कढई गरम करून घ्यायची आणि कढई गरम झाली की त्यामध्ये 2-3 चमचे तूप घालून घ्यायचे. तूप गरम झाले की त्यामध्ये लगेचच गाजराचा किस घालून घ्यायचा. गाजराचा किस तुपामध्ये घालून घेऊन उलथाण्याने हलवून घ्यायचे. हलकेसे उलथाण्याने हलवून गाजराचा किस तुपामध्ये छानसा फ्राय करून घेतला की त्यामध्ये दूध घालून घ्यायचे. गाजराचा हलवा बनवताना खव्याचाही वापर केला जातो, पण या ठिकाणी मी दूध जास्त वापरले आहे. दूध घट्ट करून, खवा नसेल तर दूध घट्ट करून चांगले तापवून दुधाचा जास्त वापर केला तरी चालतो. लगेचच त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आणि उलथाण्याने ड्रायफ्रूट्स हलवून घ्यायचे. दुधामध्ये गाजराचा खीस हलवून घेतला की वरती झाकण ठेवून दुधामध्ये गाजराचा खीस शिजू द्यायचा. साधारणतः 10 मिनिट हा गाजराचा किस दुधामध्ये झाकण ठेवून शिजू द्यायचा आणि 10 मिनिटांनंतर पाहायचा. हे पहा, गाजराचा किस हलका हलका शिजला आहे तर किती छान कलर यायला लागला आहे. असेच मध्ये झाकण काढून पाहायचे आणि उलथाण्याने हलवून घ्यायचे. मधनं मधनं उलथाण्याने हलवून घेतले की साईडला लागणार नाही.
हे पहा, हलके हलके शिजत आला तरीही किती छान कलर आलेला आहे. कढईला साईडला लागलेले उलथाण्याने असे खरडून घ्यायचे व त्यामध्ये लगेचच साखर घालून घ्यायची. तुम्हाला चवीनुसार तुम्ही साखर घालू शकता. तुम्हाला गोड लागत असेल तर तुम्ही जास्त साखर घाला. गाजर जर गोड असतील तर जास्त साखरेची गरज पडत नाही. त्यामध्ये हलवा आपला होत आलेला आहे, त्यामुळे ते लगेचच वेलची पुडी घालून घेऊ. वेलची पूड ही हलवा तयार होत आल्यावरच घालायची, त्यामुळे वेलची पूडचा स्वाद राहतो. वेलची पूड घातल्याने गाजराचा हलवा खातानाही वेलचीचा स्वाद लागतो. तुम्हाला गरज भासल्यास तुम्ही नंतरही त्यामध्ये 2-3 चमचे तूप ॲड करू शकता. असा हा गाजराच्या हलव्याची रेसिपी तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.